कुठली तरी देवी कडक लक्ष्मी, हां कडक लक्ष्मी, जसं की नवऱ्यावर कोपलेली असावी.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. दिवस जो होता तो मकर संक्रांतीचा दिवस होता आणि या दिवशी ना बऱ्याच जणांच्यात वाण जे असतं ते पूजलं जातं. काही जणांच्यात वाण नुसतं पूजलं जातं, हळदी कुंकू वगैरे नसतं आणि सोबत ते विडा वगैरे जो काय आपण पूजतो पानाचा ते बऱ्याच जणांच्यात असतं, बऱ्याच जणांच्यात नसतं. प्रत्येकाच्यात पद्धती वेगवेगळ्या असतात. हा सण जर पाहायला गेला सोलापूर भागात सगळ्यात मोठा जो सण मानला जातो तो संक्रांत, म्हणजे आपल्या मामाकडे ती जास्तीत जास्त बघा हा सण जो असतो तो सगळ्या बायका एका जागी येतात. मकर संक्रांत बरोबर अजून एक सण जो आहे तो तिकडच्या भागात साजरा केला जातो, तो म्हणजे काय तर पंचमी. याला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने साजरं केलं जातं. आणि कोल्हापूर भागात आता मी इथं येऊन चौदा वर्ष झाली त्या ह्याच्यानुसार सांगते तर कोल्हापूर भागात सगळ्यात मोठा जो सण असतो ना तो असतो आपला गौरी गणपती. दीपावलीपेक्षाही मोठा सण समजला जातो, ज्याच्यामध्ये ते नऊ दहा अकरा दिवस जे असतात ते एकदम धूमधाम असते. सगळेजण एकमेकांकडे येतात जातात. अगदी मोठा सण जो म्हणला तर कोल्हापूरचा आहे गणपती बाप्पांचं सोबत गौरी आगमन. आता काय जी काय सुगड होती ना ती सुगड सुरुवातीला मी पूजून घेतली. त्याच्यानंतर हा जो वौसा असतो तो वौसा पूजावा लागतो. याच्यामध्ये पाच खाऊची पानं, पाच सुपाऱ्या असतात, पाच खारीक असतात. रेग्युलर जर बघायला गेलं तर सगळ्यांच्यात एक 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 ठेवलं जातं, पण आमच्यात एक वस्तू जी असते ना ती पाच पाचमध्ये असते, म्हणजे सिंगल काही नाही ना डबल नाही. तर आता बघू शकता बदाम घेतले तर एका पानावरती पाच, अशा पद्धतीनं पंचवीस खाऊची पानं, पंचवीस जे काही साहित्य घ्या त्याच्यामध्ये कोण वेलची ठेवतं, कोण लवंगा ठेवतं, कोण हळकुंड ठेवतं, म्हणजे जसं जसं जे जे जमेल ते तुम्ही ठेवायचं आहे. पण हा पाच पाचचाच नियम आहे आणि असा ओसा कोणाच्यात पूजला जातो ते पण सांगा.
आता देणार काय?
हे इथलं बेंड आणि कुणी नेला रे?
कसला व?
आता आमच्या घरात पाठीमाग बांधकामच चालू आहे नवीन, त्याच्या पुढचं आमचं घर आहे.
ते पलीकडे पलीकडे
मध्ये रस्ता आहे आणि साईडला रस्त्याला लागूनच आमचं घर आहे की दोन तुझ्या पाठीमाग नवीन
हा काढलेला आहे की.
तुझ्या पुढचं घर आहे.
असलंच पाहिजे.
बस बस. हा बस आहे तुम्ही. हा हा या तुम्ही एक एक एक. तुझी काढायची ना, मी फोटो काढणार आहे म्हणते.
हम्म.
तू नंतर व्यवस्था सगळ्यांनी भरताना तुला सगळे घेऊ दे, नंतर व्यवस्थित.
थांब बाई.
काय होतंय काय याला? काय होतं काय?
<laughs> कुठं आहे बघू?
हा हा.
तिकडून तिकडून ये.
पुढे ये, पुढे ये मांडवी. पायपा पुरल्या.
किती चालत नाही. शांत आहे हो.
घेऊन जावा त्याला मग.
नेसायची नाही हो.
ते त्याच्यावरती असतंय.
हा, ते नेसायचं नसते. कुठं रे? लागेल लागेल.
मम्मीला कुठे लावणार आहे आता?
हळू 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 हळू.
मम्मी, तुझ्यात कसं भरायचं?
ठीक आहे इथं बघ.
भांग पाडायला पाहिजे होतीस.
काय पाहिजे?
कोण जागा देते?
बाळा.
जाय येते की जाय. होय, बाजार घेते. तू घेते का जरा? हो, ते दादा भेट नाही तो त्याच्याकडे जातो.
लागलं पाठवे. आजी म्हणते आता आमच्या तिथल्या एरियात बायका चांगल्या आहेत. तिकडे लेट केला तुम्ही यायला.
होय, उशीर झाला जरा.
बिझी आहे.
नाही घाल, बरं घाल. एका हातात सगळं उचलून घ्यायचं हो.
घेऊ काय मी एक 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 एक?
हा, घ्या की एक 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 सगळ्यांनी. तिकडचा ओसा घेतल्यानंतर मग आलेला आहोत आपण आपल्या घरामध्ये. आता इथं ना जी काही ते आपण पुजलेली पानं आहेत ना, ती सगळी पानं जी टोटली आहे ते एक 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 सुवासनीनं आपल्या ओटीमध्ये घालायची. आता सगळ्या रंगून जाणार आहे.
आता होळी नाही आहे.
खरं नाही, असंच भरायचं असते बरं का.
संक्रांती आहे.
हो, नाही असंच भरतात आमच्या तिथं. तिथं पण बायका सगळ्या लाल भडक होतात.
हा हा.
पूर्ण लाल भडक होते ते सगळं रंग गुलाल.
हो.
ठीक आहे.
पदर साडून येते की आम्हाला मग.
इकडे जाऊन उचलून घ्यायचं.
तुम्ही घेऊन या जाऊन.
मम्मी, नाकावरच पुस ग मम्मी.
तुम्ही आता तुम्ही दिला तुम्ही उचलून घाला.
मी शेवटला उचलतो जाऊन.
आम्ही पुसते.
रामाचा पाटू सीताला नेसवा जन्म जन्मी
नाही, आम्ही थांबतो. तिळगुळ झालं.
असं म्हणतात ना, रामाचा पाटू सीताला नेसवा जन्मजन्मी ओवसा.
होय.
सीताला
सीताला नेसवा जन्मभराचा चौसा.
पाच पाच
पाच पाच पाच.
सगळं सांगते. पाच पाच पाच.
एकदाच ना, दोन वेळा नाही, एकदा.
तोंडाला थांब थांब.
ए, थांब, त्यांनी बसणार आहे.
रामाचा भुसा सीताला नेसवा असं
आज तिकडली गावाकडली माणसं उसाला आलेली ही ज्योतिबापाशी मुलगा जाते.
साडी आणली पहिला.
हिला काय करायचं?
मी एकटीच पाडलाय, सगळ्यांनी भांडली.
रंगवली तर पहिल्यांदा तूच ना.
जसं तुम्हाला म्हणलेलं होतं की वाण देण्यासाठी ना मी यावेळेला स्टीलच्या प्लेट आणलेल्या होत्या. गेल्या वर्षी जी होती ती पंचपाळ होती, पण यावर्षी स्टीलच्या प्लेट आहेत.
रामाचा पाट शीतला नेसवा जलम दिवस. आलं बाई.
बोललेलं की.
हाक मारतो.
आणि सकाळी
काकडी कुठे?
पाणी
एक मिनिट, आता मामी येते. देते देते.
अरे
विराज येडायस काय? चहा पितोस काय? सांगच नाही. हे द्या ताई, तुमचा ठेवू. बाकी
नाही, मगा बोलवलेलं मला, म्हणलं यांचा आवराय नाही अजून.
नाही हा ताई द्या. लई बनलं आणलाय.
आवरून हे ते कमी करून तुमचा आवराय नाही म्हणून मी बसला मग थांबावं.
म्हणूनच की कमी करून आणते मी. नको, पोळत्या कसलं गरम आहे हो. जा तिकडं. अगं उघडत नाही ते.
चहा
उघड बघू.
मोबाईल बाबा.
ताई, हे पिता नाही. तुला तुला दीदी नको, ते मागते वाटतं हो, देते की त्याला. हे उघड म्हणते. ते नाही उघडायचं बाबा. मागत नाही, हे उघड. तुला गुलाल सुटली
<laughs>
नाही नाही, आमच्यात काढत नाही दोन तीन दिवस.
काढते दोन.
अजून जरा आण तिथला. रामाचा पाटव शीतल नेसवा जलम जुगी वसा. झाली का ग मामी?
तुझ्या एवढी नाही झाली तरी.
शीतल नेसवा जलम जुगी वसा. आता किती छान दिसायला लागली मामी. तिळगुळ घ्या गोड.
तीळ काढा लागला
गोड बोला, असाच राहावा.
पाय पाय पड, पाय पड. आयुष्मान भव, यशस्वी भव, देव तुला चांगली बुद्धी देवो.
बा तुला चांगली बुद्धी देऊ.
चांगली बुद्धी दिवस.
इथे दादाकडे लक्ष दिलं तर लक्षात येईल की दादांना मला जे काय तिळगुळ होतं ते दिलं आणि त्याच्यानंतर पाया पडायला वाकत होते आणि नंतर लक्षात आलं त्यांच्या पण माझ्या पण.
माझ्या संग वाजू नको, मला बोलू नको, माझ्या संग भांडू नको, गोड गोड बोल, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
पप्पांना कळलं तुला.
तिळगुळ घे, गोड गोड बोल आणि अभ्यास कर शाण्यासारखा वाग बाबू.
शाण्यासारखं.
हा.
गोड गोड घे, गोड गोड बोल, मस्ती करू नको.
तिळगुळ घे, शाण्यासारखं वाग, वाद घालू नको, अभ्यास कर. जाऊ गेला सगळं तिळगुळ.
ताई आज खूप छान दिसायला लागलेली आहे, जशी की मरीमे.
हम्म. काय? मरी मे एक देवी आहे ती.
<laughs> म्हणजे छान दिसायला लागली काय, परंतु हे जे कुंकू भांगत भरले ना काय ते, तर ते असं आहे की कुठली तरी देवी कडक लक्ष्मी, हां कडक लक्ष्मी, जसं की नवऱ्यावर कोपलेली असावी काय, तशी दिसायला लागली आहे.
हिशोबाने रागावपटा केलाय सगळं.
तर माझ्यावर काही कोपलेलं नाही, आज तिळगुळ दिल्यात तरी पण गोड बोलली नाही काय, तरी पण दादागिरी केलीच, तुमचं काही ऐकत नाही काय.
बर हम्म.
तर असो, मी तर आज माझ्या बायकोला म्हणेन तिळगुळ घे, गोड गोड बोल काय, आणि माझा काही छळ करू नको. चेष्टा नाही केली तर आमचा दिवस म्हणजे जेवण आमचं पचत नाही, पचत नाही, त्यामुळं चेष्टा करावीच लागते.
हजम होत नाही. हम्म.
बायकोनं माझ्यावर असं डोळं वटारलं नाही ना, माझं जेवण पचत नाही, मग माझ गॅसेस होत्यात.
म्हणजे तुम्ही गोड बोलून सुद्धा शेवटी माझी बदनामी करायला लागला.
गोड बोलत बदनामी करायचं.
भावाची साडी मी नेसलेली आहे, नवऱ्याची साडी नेसतेच कायम. ही भावाची साडी पूजेला नेसली नाही ना. कशी वाटलीस भावाची साडी?
छान आहे, छान, एक नंबर,
कलर वगैरे सगळं त्याने बघून आणलेलं आहे.
एक नंबर आणि छान दिसते.
हम्म.
पाटलीन दिसायला लागली.
सांग, कसा गेला तुझा दिवस आजचा?
भांडी घासण्याचं म्हणता सकाळपासून दिदी आत्तापर्यंत भांडीच घासते.
मी काय करू, पाणी एक तर नाही-
हा, लाईटी गेल्या त्यामुळं टाक्या रिकामी झाली त्या. लाईट गेल्यामुळं
पाणी आलं तेव्हा ही घेऊन गेली हिच्या शूटिंग साठी मला.
अं,
माझे काय पाय माझे रडायला लागले.
पाय दुखायला लागलेत म्हणते दिदी.
शनू, उद्यापासून आर्यनचे आणि माझे पेपर चालू आहे, तर आम्हाला बेस्ट ऑफ लक करा.
हा, ब भरभरून शुभेच्छा द्या पोरांना, आपल्या लेकरांना. असो, व्हिडिओ सेंड करते ताईनो. सर्वांना श्री स्वामी समर्थ.